बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
दशावतारी नाट्यरसिकांना उत्कंठा लागून राहिलेल्या कुडाळ येथील लाजरी क्रिकेट ग्रुपच्या मॉन्सून महोत्सव 2025ला इथल्या सिद्धिविनायक सभागृहात मान्यवरांच्या उपस्थितीत सुरुवात झाली. नाट्यरसिकांच्या उदंड प्रतिसादात शुभारंभ झालेल्या या मान्सून महोत्सवाचं यंदाचं हे 13वं वर्ष आहे. 2 दिवस चालणाऱ्या या महोत्सवाच्या पहिल्या दिवशी सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या नामवंत दशावतारी नाट्य कलाकारांनी एकत्र येत महायोद्धा ई रावण हे संयुक्त दशावतारी नाटक सादर केलं. लाजरी क्रिकेट ग्रुपच्या माध्यमातून गेली 12 वर्ष हा दशावतारी नाट्य महोत्सव होतोय. याची मूळ संकल्पना लाजरी क्रिकेट ग्रुपचे राजेश महाडेश्वर यांची. मान्सून महोत्सवाचं यंदाचं हे 13वं वर्ष आहे. 2 दिवस चालणाऱ्या या महोत्सवाचं उद्घाटन उद्योजक रुपेश पावसकर यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून आणि दीप प्रज्वलन करून झालं. यावेळी लाजरी क्रिकेट ग्रुपचे अध्यक्ष राजू पाटणकर, सामाजिक कार्यकर्ते रुपेश पावसकर, सुनील धुरी, नाट्यप्रेमी गजानन गावस आणि प्रसाद परब, पोलीस अधिकारी संजय मांजरेकर, खानोलकर दशावतार मंडळाचे मालक बाबा मेस्त्री, कलेश्वर दशावतार मंडळाचे मालक सिद्धेश कलिंगण, कवटी ग्रामस्थ मंडळ मुंबईचे संजय करलकर, ज्येष्ठ भजनीबुवा प्रकाश पारकर, अमोल राणे, कुडाळ तालुका दशावतारी संघटना अध्यक्ष चारुदत्त तेंडुलकर, भूमिका दशावतार मंडळाचे मालक नितीन आसियकर, माजी नगरसेवक सुनील बांदेकर, केरवडे उपसरपंच अर्जुन परब, बांदा सरपंच बाळा आकेरकर, अनंत भोगटे, दत्ताराम काळसेकर, लाजरी क्रिकेट ग्रुपचे सर्वेसर्वा राजेश महाडेश्वर, पत्रकार प्रमोद ठाकूर, निलेश जोशी, अजय सावंत, प्रसाद राणे, काशीराम गायकवाड, पद्माकर वालावलकर आदी मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. बुवा प्रकाश पारकर आणि रुपेश पावसकर यांनी लाजरी क्रिकेट ग्रुपच्या उपक्रमाबद्दल कौतुक करून महोत्सवाला शुभेच्छा दिल्या. यावेळी लाजरी क्रिकेट ग्रुपचे दीपक भोगटे, स्वरूप सावंत, बादल चौधरी, सदा अणावकर, सिद्धेश बांदेकर, नागेश नार्वेकर, अभि पावसकर, अनुप शिरसाट, प्रीतम कवटकर आणि अन्य सदस्य उपस्थित होते. निवेदन राजा सामंत यांनी केलं. उद्घाटन सोहळ्यानंतर महायोद्धा.
मान्यवरांमध्ये एक छोटा मान्यवर सुद्धा उपस्थित आहे. त्याचं नाव माहिती नाहीये. त्याचं नाव आहे समर्थ, समर्थ वल्लभ. एकदा उत्स्फूर्त टाळ्यांचा प्रतिसाद होते ही आपणाची विनंती करतो.
कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्ही तो अनुभव घेतलाय आणि लाजरी क्रिकेट ग्रुपचे ते अगदी जवळचे सदस्य आहेत. प्रतिवर्षी उद्घाटन मृदंगावरती कुठली लयदारी केली पाहिजे हे ज्यांना कळतं ते पहिलं नाव म्हणजे बाबा मेस्त्री यांचं. कलिंगण दिसत आहे. टॉपमोस्ट दशावतारी नाट्य मंडळांमध्ये कलेश्वर दशावतार उपस्थितीमध्ये आणि शुभ हस्ते हे स्वागत आणि सत्कार केला जातोय. संत बाळूमामा हे चरित्र त्यांच्या दशावतारात सुपर डुपर हिट ठरलं. संत बाळूमामांची भूमिका अव्वल दर्जाची त्यांनी सादर करून रसिक मनावरती गारू.
प्रवासाची नौका ज्यांनी सांभाळले ते महामध्ये राजू पाटणकर. कुडाळवासियांनी बरीच स्वप्न बघितली होती. खरं तर स्वप्न बघायला जास्त खर्च नसतो, पण बघितलेली स्वप्न पूर्ण करण्यासाठी.
करणं ही खरोखरच वाखाणण्याजोगी गोष्ट आहे. आणि म्हणून अशा या सर्व कार्यकर्त्यांना मी माझ्या मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. तुम्हा सर्वांना उदंड आयुष्य त्या कुडाळेश्वराने महालक्ष्मीने द्यावं आणि तुमच्या खरोखरच हातून असंच सत्कर्म सदैव व्हावं. अनेक कलाकारांना आपण व्यासपीठ या ठिकाणी दिलेले आहे, भजनी अनेक बुवांना दिलेले आहे. दशावतारातील नामवंत सर्व कलाकार या रंगमंचावर अगदी वर्षाची तयारी म्हणजे इथलं नाटक म्हटलं की संयुक्त नाटक असतं आणि त्याच्यामध्ये प्रत्येक कलाकाराची त्या ठिकाणी त्या ठिकाणी प्रत्येकाचं कर्तृत्व किंवा त्याचं काम या ठिकाणी खरं बघायला मिळतं. कारण संयुक्त म्हटलं की प्रत्येक कलाकार आपापल्या पद्धतीने त्या ठिकाणचं आपलं प्रभावी काम कसं होईल, आपलं प्रभावी त्या ठिकाणचं वक्तृत्व भाषण कशा प्रकारे होईल याच्याकडे प्रत्येकजण आपली तयारी करून येतो. आणि म्हणून आम्ही एवढ्या लांबून खास या नाटकाचा आनंद घेण्यासाठी, कारण मी कासरड्यावरून आता जवळजवळ आम्ही 8-10 जण आलोय. तोंडवली बावशीचे आमचे पोलीस पाटील वगैरे मयेकरजी या ठिकाणी आले आहेत, नांदगावची मंडळी आली आहे. म्हणजे आम्ही खास त्या विभागातून या नाटकाचा आनंद घेण्यासाठी किंवा या कार्यक्रमाला शुभेच्छा देण्याच्या निमित्ताने येतो.
मी त्यावेळी या स्पर्धेचं उद्घाटन केलेलं. आज या स्पर्धेला 13 वर्ष झाली आणि संयुक्त दशावतार हा एक आगळा वेगळा कार्यक्रम या सिंधुदुर्ग जिल्ह्यात फेमस झाला आणि त्यामुळे इथे प्रत्येक कलाकाराला व्यासपीठ भेटलं. याचं खरं कारण असेल तर ते राजेश माडेश्वर. राजेश माडेश्वर म्हटल्यानंतर लाजरी क्रिकेट ग्रुप स्पर्धा असो किंवा राजकारण असो, हे एक अजात शत्रू आहे. थोडक्यात ते कुडाळ शहरात अपक्ष जरी उभे राहिले तरी ते निवडून येतात. म्हटलं तर ते कुडाळ शहराचे किंग मेकर आहे. मी या कार्यक्रमाला भरभरून शुभेच्छा देतो. राजेश माडेश्वरांना सांगू इच्छितो की तुमच्यात एवढी धमक आहे, तुम्ही काहीही करू शकता. त्यामुळे भविष्यात तुम्हाला व तुमच्या सर्व राजू पाटणकर असेल व सर्व सदस्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.